नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण जुन्नर तालुक्यातील वडगाव सहानी या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी येण्याचं मुख्य कारण म्हणजे एक पंधरा दिवसापूर्वी आपल्या शेजारी जे दादा उभे आहेत त्यांना आपण एक विहिरीचा पॉईंट या ठिकाणी दिला होता आणि त्या ठिकाणी आपण त्यांना साधारणपणे तीन लेअर असलेला एक पॉईंट आपण त्या ठिकाणी त्यांना काढून दिला. त्यापैकी दोन लेअरमध्ये साधारणपणे एक दीड एक दीड इंच असं पाणी त्या ठिकाणी आपण त्यांना दाखवलं होतं आणि एक लेअर जी होती ती पूर्णपणे मोकळी होती. तर त्याप्रमाणे त्यांना साधारणपणे पन्नास फुटाचं काम आपण त्या ठिकाणी करायला सांगितलं होतं. साधारणपणे पंचेचाळीस फुटापर्यंत काम झालं, तोपर्यंत काय पाणी त्यांना लागलं नव्हतं. परंतु पंचेचाळीस ते सत्तेचाळीस आणि पन्नासपर्यंत ज्याप्रमाणे आपण त्यांना जे दोन झरे सांगितले होते त्याप्रमाणे ते झरे त्यांना लागलेले आहेत. पंचेचाळीस फुटापर्यंत त्यांच्या मनामध्ये खूप अशी धाकधूक होती की पाणी लागते की नाही, लागते की नाही. आणि साधारणपणे दोन दोन दिवसातून ते मला एक कॉल करत होते की बाबा काय झालं काय झालं, पाणी अजून काय लागलं नाही. त्यांना आपण प्रत्येक वेळी विश्वास दिला होता की पाणी लागेल, काही काळजी करू नका, दोन झरे प्रॉपर आहेत. तर त्यानंतर मग त्या ठिकाणी त्यांना पंचेचाळीस ते पन्नास फुटाच्या दरम्यान त्या ठिकाणी त्यांना ते भरपूर असं पाणी त्या विहिरीला त्या ठिकाणी त्यांना मिळालेलं आहे. तर कसं असतं मित्रांनो की बोरवेलला एक चाळीस पन्नास हजारमध्ये बोरवेल होतो, चुकून समजा फेलही गेला तरी त्याचं काही फार दुःख वाटत नाही. परंतु विहिरीचा खर्च हा फार मोठा असतो, साधारणपणे पाच सहा लाख रुपये त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याचे जात असतात. आणि जर चुकून त्याला पाणी नाही लागलं तर मग कधी भरून न येणारं नुकसान त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याचं होत असतं. तर आपल्यासोबत जे दादा आहेत ते आता त्याबद्दल त्यांच्या भावना व्यक्त करतील. प्रथमतः दर्शकांना तुमचं नाव सांगा आणि पत्ता सांगा.
नमस्कार, मी भाऊसाहेब गोपाळ तांबोळी, मुक्काम पोस्ट वडगाव सहानी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. अ, या क्षेत्रामध्ये मी साधारण एक आठ ते नऊ बोरवेल सुरुवातीला घेतले होते. आपलं जमीन आहे आ इथं आहे एक दीड पावणे दोन एकर जमीन आहे. तर अ, त्यासाठी पाणी कमी असल्यामुळे ह्या ह्या अ, क्षेत्रासाठी लागणारं पाणी फारच कमी होतं. अ, मी सहा सात बोर घेतले, परंतु प्रत्येक बोरला कुठंतरी अर्धा इंची एक इंची पाणी लागत होतं. तर अ, त्यापैकी माझा फक्त आता एकच बोर चालू होता आणि मे महिन्याच्या एंडिंगमध्ये पार पाण्याची म्हणजे एकदम दुर्भिक्ष होतं. मग डोक्यामध्ये विचार आला आणि मी आमचे मित्र अ, दीपक भाऊ काशीद अ, यांना सहज फोन लावला. म्हटलं दादा आपल्याला विहिरीसाठी एक पॉईंट पाहायचा आहे. तर अ, त्यांनी मनात आडेवेडे न आणता म्हटले ठीक आहे येतो मी. ते आल्याच्यानंतर त्यांनी मला अ, आम्ही फिरून पाहिलं क्षेत्र क्षेत्र फिरल्याच्यानंतर त्यांनी मला हा इथं विहिरीचा पॉईंट दिला. तर अ, विहिरीचा पॉईंट दिल्याच्यानंतर त्यांना म्हटलं मी पाणी साधारण किती फुटावरती लागेल, तर ते म्हटले कमीत कमी चाळीस फुटाच्या पुढे आणि पन्नास फुटाच्या आतमध्ये पाणी लागेल असा त्यांनी मला विश्वास दिला. तर त्यांनी मला मी त्यांना विचारलं की साधारण पाणी किती असू शकतं हे, तर त्यांनी मला दोन पाख्या सांगितल्या होत्या सुरुवातीला आणि तिसरी एक होती पण ती रिकामी पाखी होती. तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे मला साधारण सत्तेचाळीस फुटावरती साधारण दीड इंचीची एक पाखी लागली आणि अठ्ठेचाळीस एकोणपन्नासच्या आसपास दुसरी एक इंचाची पाखी लागली. तर हे मी पहिल्यांदा मला वाटलं होतं की पंचेचाळीस फुटापर्यंत संपूर्ण विहीर कोरडी गेली होती. मी त्यांना सारखा कॉल करायचो, दादा अजूनपर्यंत काहीच नाही आहे, पाण्याचा थेंबसुद्धा येत नाही आहे, पाण्याचा थेंबसुद्धा येत नाही आहे. ते म्हटले काही काळजी करू नका, पाणी शंभर टक्के लागणार आहे, तुम्ही फक्त पंचेचाळीस फूट झाल्याच्यानंतर मला फोन करा. पंचेचाळीस फूट झाल्याच्यानंतर पण दादांना फोन केला, ते म्हटले एक एक फाय फक्त एक फाईट घ्या. एक फाईट घेतल्याच्यानंतर त्या फाईटलाच पाणी लागलं. त्यामुळे आता आमचा पाण्याचा प्रश्न तसा आता प्रामुख्याने सुटलेला आहे असं मला वाटतं. धन्यवाद.
ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती,
आमची माणसं, आमची माती, आमची माणसं. ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.